नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरातील कापड व्यापारी सुरेश भगवानदास आहुजा आणि त्यांचे सख्खे चुलत भाऊ किशोर भगतराज आहुजा यांनी 10-15 वर्षांपूर्वी हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथली गट नंबर 117/1 मधील 2.5 एकर शेतजमीन सामायिकपणे खरेदी केली होती. त्यांच्यात कौटुंबिक कलह निर्माण झाल्याने ही सर्व जमीन सुरेश आहुजा यांनी आपल्या ताब्यात ठेवली आहे. त्या ठिकाणी त्यांनी विजय लॉन उभे केले आहे. किशोर आहुजा यांनी यातील स्वतःच्या नावावरील 1.25 एकर जमीन वाटणी करून मागितली होती, पण वाटणी देण्यास सुरेश आहुजा यांनी नकार दिला होता. त्याबाबत रीतसर सरकारी मोजणी करण्यासाठी किशोर आहुजा यांनी अर्ज सादर केला होता. त्याप्रमाणे बुधवार दिनांक 5 रोजी सकाळी 10 वाजता सरकारी मोजणीसाठी कर्मचारी आल्यानंतर सुरेश आहुजा, त्यांचा मुलगा सिद्धार्थ आहुजा यांनी किशोर आहुजा आणि त्यांचा पुतण्या जयप्रकाश आहुजा यांना मोजणी होऊ देणार नाही असा दम देत शिवीगाळ केली. परत या ठिकाणी आला तर तुम्हाला सोडणार नाही अशी धमकी दिल्याने किशोर आहुजा यांनी 112 क्रमांकाला डायल करून याबाबत माहिती दिली असता पोलीसही घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. तोपर्यंत सुरेश आहुजा आणि सिद्धार्थ आहुजा हे निघून गेले होते. त्याबाबत किशोर आहुजा यांनी शिरोली MIDC police ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. यापूर्वीही दमदाटी आणि शिवीगाळ धमकी दिल्याप्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात आणि शिरोली MIDC police ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना हाताशी धरून प्रॉपर्टी हडप करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची व्यथा किशोर आहुजा यांनी मांडली आहे. घटनास्थळी झालेल्या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्याने गांधीनगरसह परिसरात चर्चेचा विषय बनला आहे.
आणि बेकार कोण नाही हाय मी इथं. तू बेकार असशील, सांगू नको इथं. हा, बेकार काय? बेकार सांगायला काय? बेकार सांगायला बेकार आहे काय? हा, बेकार आहे का मी?
आवाज न कयो, आवाज न कयो, आवाज न कयो, न कयो, जगह आहे ना, आवाज न कयो. ها, ठीक आहे, आवाज न कयो.
चला तो नाही.
ها, जिंदगी भर पी मڃيو آهي هن ماڻهو کي، जिंदगी भर هن ماڻهو کي پيءُ مڃيو آهي.
ها ها، ڪر تون هاڻي.
ڪري ڏيکاريان ٿو.
شاپ لڳندو نه، شاپ.
ها.
اهو ڏسنداس ڀائي، تون شاپ ڏيڻ وارو ڀڳوان نه آهي، ڏسنداس. ڀڳوان نه آهي تون.
थोड़ा गाड़ी बोलो, बोलते गाड़ी बोलो.
ها, बोलो बोलो.
माझी जागा आहे, लॉक करा.
आमच्या बाजीच जागा आहे.
हा.
तुमच्या
हा, आमच्या बाय जागा आहे इथं.
मला घेऊन या इथं.
आलोय, आलो इथं.
तुमच्या बाजी नाव घेऊन या की मग.
आलोय, आलो इथं.
तुमच्या बाला घेऊन या की.
हा, आलो इथं. पेपर दाखवतात सगळं इथं.
हा. पेपर काय प्रत्येकडे आहे.
हाय, सगळं रक्त विसरलं सगळं. तुम्ही आता पेपरवर बोलताय काय? आता आयुष्यभर काम करून घेतलंय. हा, हे आमचं काका आमचा यो. बिंदास व्हिडिओ करा, घाबरू नका. केला. काय म्हणले?
ते म्हणजे शेडजी आल्या.
मग हे कोण आहेत? आम्ही कोण आहे?
काय बरोबर आहे, आम्ही काय कामाला आहे?
नाही, परत ती चूक करायला लागला सांगतो, परत ती चूक करायला लागलाय.
आम्ही काय ते करू.
तुम्ही पप्पू शेटना फोन करा तुम्ही. हां, चुकीचं काय करू नका सांगतो मी.
एक मिनिट.
आज नोटीस आहे ना आज?
आम्हाला माहित नाही, आम्हाला पण सांगितलं तेवढं केलं. फोन केला.
पप्पू शेटना फोन करा तुम्ही, सर शेटना फोन करू नका.
नाही, सरांनाच फोन.
हां, त्याच्या नावावर जागा आहे, त्याला फोन करा तुम्ही.
बंद कर.